नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी गाडी काढली आणि निघालो ऑफिसच्या दिशेनं. आज माझी व्हिजिट होती गावामध्ये. कस्टमरच्या घरी गेलो, व्हिजिट वगैरे केली आणि त्यानंतर एक दुसऱ्या कस्टमरकडे गेलो. तिथे गेल्यानंतर हा मुलगा बघा, या यंत्राच्या साह्यानं शेंगदाणे काढत होता. याला काय नाव आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर मी आलो vaijapurला, एक काही सामान वगैरे बघायचं होतं पूजा स्टील ट्रेडर्समध्ये. इथे एक मेसेज आला, घर एक संधी एक, खूप मस्त मेसेज होता. त्यानंतर मध्ये गेलो, मध्ये गेल्यानंतर सामान वगैरे बघितलं, भाव वगैरे काढलं आणि या ठिकाणी दोन चौकटी मी बुक केल्या, कारण की मला नंतर पाहिजे. आणि त्याला म्हटलं साईडला काढून ठेव दोन चौकटी. त्यानंतर बघायचे होते. मग मी आलो साई वृंदावनमध्ये. या ठिकाणी ग्रेनाईट वगैरे बघितले तर मला चार पट्ट्या ग्रेनाईटच्या बुक करायच्या होत्या, कारण की भाव वाढत आहे. या ठिकाणी स्वस्तामध्ये मला भेटत होत्या. मग हा दादा आला, म्हणे बिल घेऊन या पहिले, मगच ग्रेनाईट बुक होणार तुमचं. मग काय, बिलच्या इकडं ऑफिसमध्ये आलो, दादाला म्हटलं का मला बिल करून द्या, चार ग्रेनाईट मला बुक करायचे आहे. तर चार ग्रेनाईट बुक वगैरे केलं, दादाने मला बिल वगैरे बनवून दिलं आणि ते बिल घेऊन मी त्या दादाकडे गेलो. दादाकडं बिल वगैरे दिलं आणि ते म्हणे तुमचं बुकिंग झालं, कधी पण या आणि घेऊन जा. त्यानंतर मी निघालो ऑफिसच्या दिशेनं. ऑफिसमधलं काम वगैरे आवरलं आणि मॉर्गेजची फाईल होती, ते मॉर्गेजची फाईल बघण्यासाठी गेलो शिवा राजपूतकडं. तिकडे गेल्यानंतर समजलं का अजून फाईल आलेली नाही आहे, तर उद्या या. आणि त्यानंतर मी घरी निघालो. धन्यवाद मित्रांनो.